आपण पाहत आहात Satyadarshan News.
है तैयार हम. सोलापूर काँग्रेसचे हजारो कार्यकर्ते चेतन नरोटे यांच्यासोबत नागपुर महारॅलीत सहभागी. राष्ट्रीय एकता, अखंडता आणि लोकशाही हक्काचे रक्षण करून जनसेवेसाठी सदैव समर्पित असलेल्या, सर्वसमावेशक विचारधारा असलेल्या काँग्रेसच्या 139व्या स्थापना दिनी नागपूरच्या भारत जोडो मैदानात अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे व काँग्रेस नेते राहुल गांधी, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्षा आमदार प्रणिती शिंदे, काँग्रेसचे आजी माजी मुख्यमंत्री, AICC प्रदेश पदाधिकारी, आजी माजी आमदार खासदार यांच्या प्रमुख उपस्थितीत अतिविराट जाहीर सभा पार पडली. यावेळी मल्लिकार्जुन खरगे म्हणाले की, लोकशाहीची थट्टा करणाऱ्या मोदी व भाजपला धडा शिकवा. तर राहुल गांधी म्हणाले की, काँग्रेस सत्तेत आल्यानंतर जातनिहाय जनगणना करू, तरुणांच्या हाताला काम देऊ, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी चेतन नरोटे, सुरेश असापुरे, विनोद भोसले, तौफिक अत्तुरे, फिरदोस पटेल, शौकत पठाण, नरसिंह आसादे, देवा गायकवाड, बाबुराव मेहत्रे, प्रमिलाताई तुपलवंडे, गणेश डोंगरे, जुबेर कुरेशी, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला, मधुकर आठवले, मध्य युवक अध्यक्ष वाहिद बिजापुरे, दक्षिण युवक अध्यक्ष महेश जोकारे, उत्तर युवक अध्यक्ष महेश लोंढे, प्रवक्ते वशिष्ठ सोनकांबळे, आसिफ इक्बाल, शिवशंकर अंजनाळकर, दीनानाथ शेळके, रुपेश गायकवाड, अनंत मेहत्रे, नागेश बोंबड्याल, विवेक खन्ना, राजेंद्र शिरकुल, सायमन गट्टू, सुभाष वाघमारे, लखन गायकवाड, आबा मेटकरी, धीरज कंधारे, महेंद्र शिंदे, इलियास शेख, श्रीनिवास पोटापती, शकील शेख, नूर अहमद नालवार, कय्यूम बलोलखान, पृथ्वीराज नरोटे, एजाज बागवान, अरमान पटेल, दशरथ सामल, अस्लम शेख, प्रतीक शिंगे, मनोहर चकोलेकर, संगीता शिंगारे, छाया हिरवटे, सुंदराबाई माळगे, शकुंतला कांबळे, सुनंदा माळगे यांच्यासह हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
बढ़ो, प्रणीति तुम आगे बढ़ो, राहुल जी गांधी तुम संघर्ष करो, राहुल जी गांधी तुम संघर्ष करो. अरे जोर जुल्म की टक्कर में, जोर जुल्म की टक्कर में.
महंगाई के खिलाफ लड़ने के लिए, बेरोजगारी के खिलाफ लड़ने के लिए, फेंकू सरकार के खिलाफ लड़ने के लिए, महंगाई के खिलाफ लड़ने के लिए, किसानों के हित के लिए, बेरोजगारी के लड़ने के लिए, महंगाई के खिलाफ लड़ने के लिए, राहुल जी गांधी तुम संघर्ष करो, राहुल जी गांधी तुम संघर्ष करो। भाऊ, एक मिनिट थांबा.
प्रणीति ताई तुम आगे बढ़ो, चेतन भाऊ तुम आगे बढ़ो. काँग्रेस पक्षाचा.
राहुल जी गांधी तुम आगे बढ़ो.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.